ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाचं समालोचन, भाग पाचवा. ज्ञानदेवांची इतर वैशिष्ट्य. आशयाच्या दृष्टीनं ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाचे समालोचन पाहिल्यावर आता इतर काही वैशिष्ट्ये पाहूया. ज्ञानदेवांची व्यक्तिचित्रण. ज्ञानदेव जेव्हा अर्जुन, संजय, श्रीकृष्ण वगैरेंची मनोभूमिका स्पष्ट करतात तेव्हा ते त्या त्या व्यक्तिमत्वाशी समरस होतात. अर्जुनाचं चित्रण. ज्ञानदेवांचा अर्जुन हा देवा हे येतुलेवरी बोलावे नलगे अवधारी असं बोलून आपल्या भगवंताविषयींचा मित्रभाव प्रकट करतो. हे युद्ध नसून हा घोर अपराध आहे हे स्पष्ट करतो. माता पित्यांची सेवा करायची की त्यांचा वध करायचा, संतांना नमस्कार करायचा की त्यांची निंदा करायची, तसे हे सर्व गोत्रगुरु आम्हाला पूजनीय असतानाही आम्ही त्यांची हत्या कशी काय करावी, अशा शब्दात ज्ञानदेवाने अर्जुनाची युद्ध न करण्यामागची भूमिका स्पष्ट केलेली आहे. तसंच आता ऐसिया ते वधावे की अव्हेरुनिया निघावे, या दोही माझी बरवे ते नेणो आम्ही, असं म्हणून त्यांनी अर्जुनापुढे असलेला पेच स्पष्ट केलेला आहे. युद्धापासून परान्मुख व्हायचा त्याचा विचार असला तरी ज्ञानेशांच्या अर्जुनाला आपला हा निर्णय आपण भ्रांतीमुळे घेत आहोत हे कळलेलं आहे, हे खालील ओवीवरून दिसून येतं. देवा तैसे मज जाहले, जे मन हे भ्रांती ग्रासिले, आता काय हित आपुले तेही नेणे. ज्ञानदेवांचा अर्जुन हा भगवत भक्त आहे. तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तुची सदा रक्षिता आपदी आमुते, असं म्हणून तो भगवंतांना शरण गेलेला आहे व निकेते आम्हा सांगावे असं म्हणून आपल्याला श्रेय मार्ग सांगण्याची विनंती केलेली आहे. तुची सदा रक्षिता आपदी आमुते वगैरे वाक्यावरून त्याची भगवंतावरील श्रद्धा दिसून येते. गुरु शिष्याचा अव्हेर करत नाहीत, समुद्र नद्यांचा अव्हेर करत नाही किंवा आई आपल्या मुलाला सोडून जात नाही. त्याप्रमाणे तैसा सर्वांपरी आम्हासी देवा तुझी एक आहासी असं अर्जुन श्रीकृष्णांना सांगत आहे. श्रीकृष्ण आपल्याला नक्कीच श्रेय मार्गाचा उपदेश करतील ही त्याची खात्री आहे. श्रीकृष्णांचे व्यक्तिचित्रण. ज्ञानदेवांनी श्रीकृष्णांचे चित्रण करताना भवतारक भक्तवत्सल, आईसारखे समजूत काढणारे, भक्ताची सर्व चिंता वाहणारे असे श्रीकृष्ण उभे केलेले आहेत. श्रीकृष्ण अर्जुनाकडे कसे पाहत आहेत तेही त्यांच्या टीकेतून व्यक्त झालेले आहे. आपला हा आवडता शिष्य आता करुणेच्या विळख्यामुळे व्याकुळ झालेला आहे याबद्दल त्यांना वाईट वाटतंय.
त्याला यातून बाहेर काढलंच पाहिजे हे त्यांनी मनाशी ठरवलेले आहे. हा उमजे आता कवणे परी कैसेनी धीरू स्वीकारी याचा ते मनाशी विचार करू लागले. मग वैद्याने रोग दूर करणाऱ्या दिव्यौषधीचा उपयोग करावा तशी दिव्यौषधीची योजना केली. सुरुवातीला ते जरी रागावून बोलले असले तरी आईच्या रागात जसे बालकाचे हितच असते किंवा औषध जरी कडू असले तरी त्यात अमृताचे गुण असतात, तसे श्रीकृष्ण वरवर रागवण्याच्या सुरात अर्जुनाशी बोलले असले तरी त्याचे हित करण्याचीच त्यांची इच्छा होती. परी मूर्खपण नेणसी न चिंतावे ते चिंतिसी आणि तुची नीती सांगसी आम्हा प्रती असे वरवर राग धारण करणाऱ्या श्रीकृष्णांचे वर्णन करून ज्ञानदेवांनी श्रीकृष्णांचे पार्थावरील प्रेम रंगवलेले आहे. त्यांनी अर्जुनाच्या रथाचे सारथ्य तर केलेच आहे, पण मनाचेही सारथ्य केले असल्याची जाणीव आपल्याला प्रत्येक ओवीत दिसून येते. श्रीकृष्ण परब्रह्म स्वरूप आहेत याकडेही त्यांचे दुर्लक्ष झालेले नाही. हे त्यांनी श्रीकृष्णांना दिलेल्या परब्रह्मावतरणू, जगन्निवासू, पुरुषोत्तम, कृपानिधी, षडगुणाधिकरणू, सर्वज्ञनाथू वगैरे नामाभिधानावरून दिसून येतं. ज्ञानेश्वरीतील काव्य सौंदर्य. श्रीकृष्णांच्या निवेदनात वक्तृत्व, काव्य आणि नाट्य आहे. उपमा दृष्टांतांनी भरलेले ओघवते कथन आहे. श्रीकृष्णांचे निवेदन त्यांनी रोखठोक आणि परखडपणे केलेले आहे. श्रीकृष्णांवर केलेले महामेघ व गारुड्याचे रूपक, अर्जुनाला दिलेली चिखलात रुतून बसलेल्या राजहंसाची उपमा, सद्बुद्धीला दिलेली दीपकलिकेची उपमा अशा अनेक उपमा दृष्टांतांनी काव्याचं सौंदर्य दुणावलेलं आहे. अर्जुन शंकर युद्ध, निवात कवच अर्जुन युद्ध, गंधर्व अर्जुन युद्ध, भस्मासूर वगैरे पुराणकथातील उल्लेखांनी श्रीकृष्ण व अर्जुन यांचा मनोभाव स्पष्ट केलेला आहे. काळसर्प, श्रीकृष्ण मेघ, श्रीकृष्ण गारुडी वगैरे रूपके योजून त्यांनी आपला काव्यावरील अधिकारही सिद्ध केलेला आहे. प्रतिमा मालिका निर्माण करण्यात तर त्यांचा हातखंड आहे. अर्जुनाचा पराक्रम त्यांनी सूर्य, वारा, अमृत, अग्नी, पाणी, काळकूट, काळकूट विष, बेडूक, कोल्हा अशा अनेक प्रतिमांमधून रंगवलेला आहे. या अध्यायात सूर्य प्रतिमेचा वापर त्यांनी स्वतंत्र व मेघाबरोबर मिळून तेरा वेळा केलेला आहे. समुद्राची प्रतिमा आठ वेळा वापरलेली आहे. अग्नी, विष, मीठ, पाणी, वारा, पाणी, स्वप्न, दिवा, मार्ग अशा अनेक प्रतिमा पुन्हा पुन्हा वापरलेल्या आहेत, तरी त्या प्रतिमांची प्रत्येक ठिकाणी छटा मात्र वेगवेगळी आहे. सुटसुटीत व्याख्या करणे हे ज्ञानदेवांचे एक वैशिष्ट्य आहे. स्थितप्रज्ञाच्या सूत्रबद्ध व्याख्या या अध्यायात आलेल्या आहेत. तो कामू सर्वथा जाये, जयाचे आत्मतोषी मन राहे, तोची स्थितप्रज्ञ होय पुरुष जाणे. ऐसा जो निरवधी तो जाणपा स्थिर बुद्धी, ऐसी अनवच्छिन्न समता, भूतमात्री सदयता अशा सूत्ररूप पण स्पष्ट व्याख्या ज्ञानेश्वरीत दिसून येतात.
सुभाषित. सुभाषितांनी काव्याची उंची वाढते. या अध्यायात अशी अनेक सुभाषिते आलेली आहेत. जाणतेनी तवची जियावे, जव अपकीर्ती अंगा न पवे, आणि सांगपा केवी निगावे एथोनिया. लोक सायासे करुनी बहुते, का वेचिती आपुली जीविते, परी वाढविती कीर्ती ते धनुर्धरा. अशी काही सुभाषित व्यावहारिक जीवनाशी निगडीत आहेत, तर काही तात्विक विवेचन करणारी आहेत. उदाहरणार्थ, जो सर्वत्र सदा सरिसा, परिपूर्णुका चंद्रू जैसा, अधमोत्तम प्रकाशा माझी न म्हणे. जैसी वरी वरी पालवी खुडीजे, आणि मुळी उदक घालीजे, तरी कैसेनी नाशू पाविजे तया वृक्षा. ज्ञानेश्वरीतील तत्वचिंतन. गीतेत दुसऱ्या अध्यायातील अकरा ते तीस हे वीस श्लोक तत्वचिंतनाचे आहेत. ज्ञानदेवांनी तत्वचिंतन करताना तत्कालीन खंडन मंडनाची भाषा वापरलेली नाही. तत्वचिंतन सुद्धा दृष्टांतांच्या माध्यमातून केलेले आहे. पाण्यावर उद्भवणारे तरंग हे वाऱ्यामुळे निर्माण होतात, पण तेथे तरंग निर्माण झाला अथवा निमाला म्हणून पाणी काही निर्माण झाले नाही किंवा ते नाहीसेही झाले नाही. तसे उत्पन्न झाले किंवा नाहीसे झाले असे जे वाटते ते केवळ मायेमुळे भासते. पुनर्जन्माचा सिद्धांत सांगताना त्यांनी देहातच दिसणाऱ्या निरनिराळ्या अवस्थांचा दाखला देऊन म्हटलं आहे की तैसी चैतन्याच्या ठाई इये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. विषयांचे स्पर्श हे सुख किंवा दुःख देणारेच असतात, ते सहन करावेच लागतात. हे विषयांचे स्पर्श सुख व दुःख कसे देतात ते त्यांनी प्रत्येक इंद्रियाचा विषय कसा सुखदुःखदायक होतो ते सांगून स्पष्ट केलेले आहे. आणि विषयांच्या कह्यात जो जात नाही त्याला पुनर्जन्माची भीती नाही हे पुढील ओवीत स्पष्ट केलेले आहे. हे विषय जयाते नाकळीते, तया सुखदुःखे दोन्ही न पवती, आणि गर्भवासू संगती नाही तया. चैतन्य सर्व ठिकाणी भरून राहिलेलं आहे. राजहंसा जसे पाण्यातून दूध वेगळे करतो किंवा अग्नीत टाकून परीक्षा घेऊन जसे सोने स्वीकारावे किंवा दही घुसळून लोणी मिळवावे, भुसा पाखडून अचळ धान्य मिळवावे, त्याप्रमाणे विचार करून तत्वज्ञ संत उपाधीत असलेल्या गुप्त चैतन्याचा स्वीकार करतात, म्हणजे त्याचे ज्ञान करून घेतात. ज्ञानदेवांची तत्वविवेचनाची सुद्धा अशी काही वैशिष्ट्ये दिसून येतात. इथं दुसरा अध्याय समाप्त झाला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री कृष्णार्पणमस्तु.